स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महासत्ता चौकात होणारं अतिक्रमण कायमस्वरूपी हटवून त्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक उभारण्याची मागणी करत महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान देणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे देशभक्ती आणि प्रेरणेचं प्रतीक आहेत. त्यांचे विचार, कार्य आणि देशासाठीचा त्याग नव्या पिढीपर्यंत पोहोचवावा यासाठी इचलकरंजी शहरातल्या महासत्ता चौकात त्यांचं स्मारक उभारण्यात यावं अशी आग्रही मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आली असून याबाबतचं निवेदन आज अतिरिक्त आयुक्त श्रीमती सुषमा शिंदे यांना देण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष रवी गोंदकर यांनी महासत्ता चौक हा शहरातला मध्यवर्ती आणि दैनंदिन वर्दळीचा प्रमुख भाग आहे. या ठिकाणी अद्याप कोणताही सौंदर्यीकरण प्रकल्प राबवण्यात आलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी सावरकरांचं स्मारक उभारल्यास शहराचं सौंदर्य वाढेल, तसंच नागरिकांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना वृद्धिंगत होईल असं मत व्यक्त केलं. त्याचबरोबर महासत्ता चौकातील अतिक्रमणाचा मुद्दाही यावेळी उपस्थित करण्यात आला. काही महिन्यांपूर्वी महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं या ठिकाणावरील अतिक्रमण हटवलं होतं. मात्र सध्या या ठिकाणी पुन्हा हातगाड्या आणि खाद्यपदार्थ विक्रीचे अनधिकृत व्यवसाय सुरू झाले आहेत. त्यामुळं चौकातील वाहतूक कोंडी वाढत असून परिसरातील शाळा आणि महाविद्यालय सुटल्यानंतर विशेषतः विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळं महासत्ता चौकात कायमस्वरूपी अतिक्रमण विरोधी कारवाई व्हावी आणि या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांचं भव्य स्मारक उभारण्यात यावं अशी जोरदार मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवेदन देत प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी सावरकर विचार मंचचे क्षमानंद पाटील, शहराध्यक्ष रवी गोंदकर, शहर उपाध्यक्ष नितीन कटके, महेश चेंडे, ऋषिकेश मराठे, अभिषेक सारडा, संदीप पवार, रोहित कोटकर, रसिका साळुंखे, श्याम येशाल, सौरभ चव्हाण, निलेश पाटील, अरुण गोलपे, तन्मय तांबे यांसह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.